नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आ- आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड माळटेकडी रेलवेस्टेशन इस्लामपूर पुरा येथे काका कुशन ॲन्ड फर्निचर गोदामाला भीषण आग लागलेली आपण पाहू शकता. या आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालेले आहे. मध्ये सहा जण अडकले असता पाच ते सहा जणांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. अग्निशामक दलाच्या जवानांच्या अथक प्र प्रयत्नानंतर या आगीला आटोक्यात आणण्यात यश आलेलं आहे.
ए मामा, इसको शिला लेके जाओ ना उधर.
पूर्णतः फर्निचर गोदामाला आग लागलेली आहे. पूर्णतः आतमधील साहित्य जळून खाक झालेलं आहे.
अरे सिलेंडर की टाकी काढ म्हणा आधी अनवर भाई.
अग्निशामक दल व परिसरातील तरुणांच्या अथक प्रयत्नाने या आगीला आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले आणि आग आटोक्यात आलेली आहे.
उसको बोलो क्या?